सगळ्यात पहिला ब्रीफ होता की हे प्रचंड चिडलेले महाराज आहेत. तो जो थॉट आहे तो अस्वस्थ करत होता, जे तुम्हाला ऑफकोर्स थ्रू आउट माहिती होतं. आपण किती मोठा सिनेमा करतो आहे किंवा आपण काय करतोय ही ऑब्जेक्टिव्हिटी त्याच्यात आत असताना पूर्ण हरवतो आपण. तर मी एक एक सीन बाय सीन ते सगळं करत होतो आणि त्या सीनपुरतं बेस्ट देण्याचा प्रयत्न करत होतो. पण ज्यावेळेला हळूहळू आपले जे महत्त्वाचे सीन्स येत गेले तेव्हा त्या विषयाचं गांभीर्य थोडं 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 मला हिट होत होतं की अरे बापरे, कारण एक आपण वाचल्यानंतर पहिले वाचक म्हणून वाचत होतो त्यावेळेला की कारण ते it was completely new. तर तो जो थॉट आहे तो अस्वस्थ करत होता आपल्या बऱ्याच सीन्समध्ये. आणि डबिंगच्या वेळेला ज्या वेळेला मी ते आपण परत करत होतो त्यावेळेला एक एक आपण ते सगळं बघत होतो, तेव्हा मला रिअलाईज व्हायला लागलं की हा विषय हा किती खरंच आपण किती महत्त्वाच्या विषयाला हात घातला आणि आपण काय डिलिव्हर करतोय, जे तुम्हाला ऑफकोर्स थ्रू आउट माहिती होतं. आणि तेव्हा तुम्ही जे सांगायचे ते जास्त मला डबिंगच्या वेळेला रिलेट होत होतं की तो आता फक्त हा सीन कर, म्हणजे जो फ्रेश अप्रोच नाही हा सीन कर, किंवा तुमचा सगळ्यात पहिला ब्रीफ होता की हे प्रचंड चिडलेले महाराज आहेत. त्या ॲक्टर म्हणून करताना कधी कधी मला वाटत होतं, मी तुम्हाला विचारायचो पण की सर मी एवढं ओरडू का किंवा एवढं हे करू का, तर त्यावेळेला तुम्ही मला सांगायचे की नाही हे असंच पाहिजे. पण ते डबिंग करताना जाणवतं की ती इंटेन्सिटी आणि त्या पद्धतीने करणं का गरजेचं आहे.
शिरोधिनी वासिनी विष्णुविलासिनी.